गोष्टीचं नाव आहे मायाळू संजू. संजूचे आई वडील खूप छोट्याशा खेडेगावात राहत असतात. ते लोकांच्या शेतावरती मजुरी करत असतात. त्यांच्या गावात शाळेची काही सोय नसते. संजूला तर शिकवायला हवं, मग काय करायचं? पण संजूची आजी ही तालुक्याच्या गावी राहत असते, म्हणून त्याचे आई वडील त्याला आजीकडे शाळेसाठी ठेवतात. संजू पण आजीकडे आनंदाने राहायला तयार होतो. रोज शाळेत जातो, अभ्यास करतो, आजीला मदत करतो, असं त्याचं छान चालू असतं. संजूची आजी सुद्धा काही घरी धुणी भांड्यांचं काम करते. कधी कधी कुणाला जर गरज असेल तर त्यांच्या चपात्या भाकऱ्या पण करून देते. या सगळ्याचे तिला थोडेफार पैसे मिळतात. ते पैसे ती काटकसरीने वापरते. त्यातले थोडेसे पैसे शिल्लक ठेवते. ती असा विचार करते, अडीअडचणीला लागू शकतात, कधीतरी संजूच्या शाळेला, कधीतरी आपल्यालाच घरात काही लागलं तर, म्हणून ते पैसे ती तांदळाच्या डब्यात नाहीतर बाजरीच्या पोत्यात लपवून ठेवत असते. संजू पण कधीच कुठला हट्ट करत नाही. त्याचे खूप मित्र असतात. मित्र आणि तो भरपूर धुडगूस घालत असतात. रोज संध्याकाळी खेळतात. कधी कधी एकत्र अंगत पंगत करतात. अंगत पंगत म्हणजे माहितीये, म्हणजे आपलं आपलं ताट वाढून आणायचं, एकत्र बसायचं आणि थोडं थोडं सगळ्यांच्या ताटातलं चाखून पण बघायचं आणि गप्पा मारत जेवायचं. अशी अंगत पंगत पण करतात. आज काय होतं, सगळी मुलं खेळायला जातात आणि सगळी म्हणतात, अरे जत्रा आली, म्हणजे आपल्या देवीचा उत्सव आला गावचा, मजा आहे आता, जायचं ना आपण जत्रेला, आता उद्याच जाता येईल. सगळी हो म्हणतात, खुश होतात सगळी. संजू म्हणतो, जत्रेला जायचं म्हणजे पैसे हवे. अर्थात मनात म्हणतो हं. विचार करत करतच घराकडे निघतो. काय करू, जत्रेसाठी आजीला पैसे मागू का नकोच मागू, का त्याच्यापेक्षा मित्रांना सांगूनच टाकू की मी येत नाही जत्रेला म्हणून, सांगतो काहीतरी कारण. या विचारातच संजू घरी येतो.
आजी देवापुढे तेलवात करत असते. संजू हातपाय धुतो आणि आजीजवळ येतो. आजी म्हणते, संजोबा चला संध्याकाळ झाली, देवाला हात जोडा आणि या खायला, ताटवाटी घ्या. आणि संजू, अरे जत्रा आली की रे गावची, आजीच म्हणते, मी तुझ्यासाठी पैसे ठेवलेत जत्रेत जायसाठी. अरे बापरे, संजू खुशच होतो. किती मनकवडी आहे माझी आजी, तिने आधीच विचार केलाय सगळ्याचा. खुश होतो संजू. ताटवाटी घेतो, तांब्या घेतो आणि चुलीजवळ आजी जिथे भाकरी करत असते ना तिथे येऊन बसतो. पातेल्यातलं कालवण वाढून घेतो. आजी भाकरी थापते, तव्यावर टाकते. टुम्म फुगलेली भाकरी संजूच्या पानात वाढायला लागते तर भाकरीतली वाफ एकदम भस्कन तिच्या हातावर येते. भाजतं तिला. संजूला पण एकदम वाटतं बापरे आजीला भाजलं. तो उठतो, असं दोनदा फुंकर मारतो, आजी फार भाजलं का ग? आजी म्हणते, नाही रे बाळा, आम्हाला सवय असते त्याची. आणि भाकरीसाठी जे पाणी घेतलेलं असतं त्याच्यामध्ये ती दोन मिनिटं हात बुडवते. संजूला वाईट वाटतं, आपल्यासाठी भाकरी करताना आजीला भाजलं. तो निमूटपणे जेवतो, जत्रेला जायचं असतं आणि झोपतो. उद्या मित्रांबरोबर मजा करायची. चला, दुसरा दिवस उजाडतो. आजी म्हणते, चल संजू, हे घे पैसे आणि नीट ठेव खिशात, पाडायचे नाही, तिथं खूप गर्दी असते, खूप लोक असतात, लक्ष ठेव नीट पैशांकडे. आणि हो, जत्रेत खूप मजा असते ना बाळा, तुला आठवत असेल, पाळणे असतील, खायला असेल, सगळी मजा करा, खूप फिरा, एकमेकांना सोडून कुठे जाऊ नका, सगळी जण एकत्र मजा करा आणि न्याहारी करून घे आणि मग निघ. संजू बरं म्हणतो, पैसे आजीकडनं घेतो, खिशामध्ये नीट आत सरकून ठेवून देतो. सगळे मित्र भेटतात, निघतात जत्रेला जायला. रस्त्यानी चालता चालता थोडे पुढे गेल्यावर लांबनच माळरानावरती थोडी थोडी जत्रा दिसायला लागते. सगळीकडे तंबू बांधलेले असतात, पताका लावलेले असतात. मुलं चालत चालत अजून थोडी पुढे जातात. तर काय, कुणी करण्यावरती आपले वस्तू विकल्या जाव्या, आपले पदार्थ विकले जावे म्हणून करण्यावरती जोराजोरात ओरडत असतं. कुणी गाणी लावलेली असतात, कुणी माणसं ओरडत असतात. नुसता गलका असतो तिथे. माणसंच माणसं, गजबजाट. मुलं तिथे शिरतात. एकदम आनंदाचं वातावरण असतं. सगळी माणसं नुसती इकडे तिकडे फिरत असतात. मुलं सगळ्यात पहिल्यांदा पाळण्याजवळ जातात. पाळण्यापाशी गेल्यावर पाळणेवाले दादांना म्हणतात, चला आम्हाला बसवा. पटापटा मुलं बसतात. संजू बाहेरच थांबतो. मुलं म्हणतात, ये की रे. संजू म्हणतो, नको, मला नाही बसायचं. मुलं म्हणतात, अरे ये पटकन. नको, मला नाही यायचं. एक मित्र म्हणतो, भित्री भागूबाई, चल ये. नाही नाही, काही मी भीत नाही, पण मला नाही यायचं. पाळणेवाला म्हणतो, चला चला मुलांना उशीर होतोय, आणि पाळणा सुरू होतो. संजू खालीच उभा राहतो. त्याच्या डोक्यामध्ये आजीला कालचं भाजलेलं अजून गेलेलं नसतं. तोच विचार त्याच्या डोक्यात चालू असतो. पाळण्याच्या चकरा होतात, मुलं खाली उतरतात सुद्धा. मग पुन्हा सगळीजण पुढे जातात. पिपाणीवाले असतात, भिंगरीवाले असतात, फुगेवाले असतात. मग कुणी भेळ खायला जातं, तिथेही संजू जात नाही. गोडी शेव खायला जातात, तिथेही संजू काही खात नाही. संजू काहीच खात नाहीये हे बघून एक मित्र म्हणाला, संजू हे काही बरोबर नाही, चल बरं माझ्याबरोबर पाणीपुरी खायला. संजू म्हणाला, नको ना रे. अरे चल, तू काहीच खाल्लं नाहीयेस आल्यापासून. तेव्हा संजू परत म्हणाला, अरे आजींनी मला खूप न्याहारी दिली होती, अगदी खूप, अजून सुद्धा पोट भरलेलं आहे बघ माझं, नको मला पाणीपुरी. मित्र म्हणाला, बरं बाबा. संजूची नजर नुसती सगळीकडे काहीतरी शोधत होती. त्याला तेवढ्यात एक विक्रेता दिसला. जमिनीवरती ताडपत्री घातलेली होती. त्या ताडपत्रीवर तवे, चिमटे, पळ्या, भांडी असं काय काय विकायला ठेवलं होतं. त्याला एकदम लक्षात आलं. तो धावतच त्या विक्रेत्याजवळ गेला आणि विचारलं, चिमटा केवढ्याचा आहे? खिशात मधले पैसे त्यांनी चाचपडून बघितले. तेवढे पैसे होते त्याच्याकडे. त्यांनी विक्रेत्याला पैसे दिले आणि चिमटा विकत घेतला. संजूची स्वारी खुश. तेच तो सकाळपासून शोधत होता. त्यांनी चिमटा खिशात ठेवला. तेवढ्यात त्याचे मित्र आले. अरे संजू कुठे, इकडे काय करतोयस? अरे असंच सगळे काय काय लावलंय ते बघत होतो. चला चला आता घरी जाऊया, घरचे वाट बघत असतील. हो चला चला निघूया. मग काय, जत्रेच्याच गप्पा मारत सगळी मुलं घरी निघाली. गेली आपापल्या घरी. संजू पण घरी आला. आजी वाटच बघत होती. काय संजोबा, कशी होती जत्रा? आजी मस्त होती, काय गर्दी होती अगं. आजी म्हणाली, मजा केली की नाही? हो खूप मजा केली. मग काय केलीस, पाळण्यात बसलास?
नाही. नाही? मग घोड्यावर बसलास का? नाही. अरे बापरे, मग ते गोल गोल चक्राच्या गाड्या असतात त्याच्यात? नाही. अरे बापरे, बर मग खाल्लंस काय? भेळ, पाणीपुरी? नाही ग, ते पण नाही खाल्लं. मग गोडी शेव? नाही खाल्ली. अरे मग केलंस तरी काय? तुला मी इतके काटकसरीने बाजूला ठेवलेले पैसे दिले होते की नाही? ते खर्च करायलाच दिले होते. काय झालं, बोलत का नाहीस? कसा रे तू असा? जा आता हातपाय धुवून ये पटकन. मी असा विचार केला होता तू खाऊन येशील, करू निवांत संध्याकाळी भाकरी. चल आता मी करते पटकन, ये तू. म्हणून आजीने चूल पेटवली आणि भाकरी करायला सुरुवात केली. संजू पण आला. ताट घेतलं, वाटी घेतली. संजू मनातल्या मनात मात्र खुशीत होता. आजीने भाकरी तव्यावर टाकली आणि तो आजीकडे बघत होता. आता भाकरी आजी उचलणार तव्यावरची, त्याच्या आत संजूनी चिमटा आजीच्या हातात दिला. आजी बघतच राहिली. आजीनी चिमट्यानी भाकरी उचलून संजूच्या ताटात ठेवली. तिचे डोळे भरून आले. अरे काय? संजू म्हणाला, आजी तू दिलेले पैसे होते ना जत्रेतून, हे आणलं बघ मी. पिठाच्याच हातानी आजीनी संजूला जवळ घेतलं. संजूनी पण आजीच्या गळ्यात हात टाकले आणि म्हणाला, आजी आता नाही ग भाजायचे तुझे हात परत.